नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मला बरेचसे जण विचारत आहे की मॅडम तुमचे व्हिडिओज काय येत नाही. प्रत्येकाला वाटते की नेमका प्रॉब्लेम काय झाला की व्हिडिओ काय येत नाही. आता हा रँडम मी काही गोष्टींची इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. यापूर्वी आपल्या टेटच्या संदर्भामध्ये म्हणजे Converted round च्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवला आहे, तो या व्हिडिओच्या पूर्वी पोस्ट केला जाईल. परंतु माझे व्हिडिओ का आले नाही एवढे दिवस, नेमका प्रॉब्लेम काय झाला, मी सध्या कुठे आहे, काय आहे, आता तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे चेंज दिसत असेल, आवाजही थोडासा वेगळा दिसत असेल, तर त्याच गोष्टी आता मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच जण मला अगदी इथे पण भेटल्यावर म्हणतात की मॅडम व्हिडिओ येत नाही आहे, अगदी पर्सनलला वगैरे मेसेज येतो की मॅडम काय झालं व्हिडिओ येत नाही. काहीच प्रॉब्लेम झाला नाही मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे की शाळा सुरू झालेली आहे, शाळा जॉईन केलेली आहे आणि प्रॉब्लेम असा झाला की इथे रेंजचा प्रॉब्लेम आहे, इथे रेंज मिळत नाही आहे. म्हणजे माझे दोन्ही जे सिम आहेत ते इथे कामच करत नाही. मला नवीन सिम कार्ड घ्यावं लागलं आणि त्याचबरोबर थोडंसं घर वगैरे बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या, त्याचबरोबर शिफ्टिंग वगैरे या गोष्टींमुळे काय झालं की थोडासा वेळ त्यामध्ये गेल्यामुळे कुठेतरी अपडेट देता आले नाही. त्याचबरोबर मला बरेच जण असे म्हटले की मला जेव्हा इथे सिंधुदुर्गमध्ये टीचर ट्रेनिंगमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जेव्हा भेटतो आणि जेव्हा आपले सबस्क्रायबर भेटतात तर तेव्हा मला ते आवर्जून म्हणतात की मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो. आणि मला काही जण म्हणजे काही लेडीज किंवा काही जेंट्स की आवर्जून मला भेटायला येतात आणि ते मला सांगतात की मॅडम हे बघा, म्हणजे काही जणांनी मुलं वगैरे येत असतात आणि मुलांना मुलांसाठी देखील हे वातावरण थोडंसं नवीन आहे, त्यामुळे मग थोडं थोडं मला माझा कुठंतरी आपल्या चॅनलकडे लक्ष देता आलं नाही किंवा तुम्हाला अपडेट वगैरे देता आले नाही. परंतु मला एक गोष्टीचं जास्त समाधान वाटलं की बरेच जण मला सातत्याने विचारते की मॅडम तुम्ही आपले चॅनलवर व्हिडिओज येत नाही, आम्ही वाट बघत असतो. आणि मला खूप छान म्हणजे सिंधुदुर्गला जेव्हा आले मी इथे आले ना तर मला खूप छान एक्सपिरियन्स आले आपल्या सबस्क्रायबरबद्दल. म्हणजे आवर्जून ट्रेनिंग वगैरे होती त्या ठिकाणी आवर्जून लोकं मला भेटायला आले आपले आणि त्यांनी मला सांगितलं की मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो आणि आता मी पुढची पुढची जे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे त्यासाठी आम्ही म्हणजे आमचं आम्ही वेट करत आहोत, त्यासाठी तुम्ही तुमच्या तुम्ही अपडेट देत जा. किंवा काही म्हणजे काही जण म्हणजे काही लेडीज अशा भेटल्या की बघा मॅडम आता आम्ही सगळ्यांना आवर्जून सांगणार आहे की मला पॅशन जर्नीच्या मॅडम भेटल्या होत्या. माझे मिस्टर मला विचारतात की त्या मॅडम भे भेटल्या का तुला वगैरे, मी त्यांना आज सांगणार आहे असं वगैरे सगळेजण म्हणतात. तेव्हा खरंच खूप छान वाटतं. म्हणजे खूप जणं भेटले मला म्हण आणि आपल्या लो म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला येऊन येऊन विचारलं, बोलले. त्याचबरोबर त्यांनी इतकं ॲप्रिशिएट केलं की मॅडम तुम्ही खूप छान गोष्टी करतात, या गोष्टीचं मला खरंच खूप समाधान वाटलं. आणि आपले व्हिडिओज येत नाही तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम घरी जा आणि व्हिडिओ बनवा. इथपर्यंत मला सांगितलं की मॅडम आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतोय, म्हणजे आम्ही तुम्हाला तर प्रत्यक्षात बसलो ब बघतोच आहे, पण तुम्ही घरी जाऊन व्हिडिओ करा, आम्हाला व्हिडिओ पण बघायची. इत अशापर्यंत त्यांचे बोलणे वगैरे इतकं छान वाटलं.
आणि विशेष म्हणजे आपल्या सबस्क्रायबर इतक्या जणांनी फोटो वगैरे काढून घेतले, परंतु माझ्याच मोबाईलवर फोटो न न काढल्यामुळे मला एकही फोटो वगैरे आपल्या चॅनलवर कम्युनिटीला वगैरे पोस्ट करता आला नाही. खूप जणांनी फोटोज वगैरे काढून नेले, मला त्याचं पण खूप छान वाटलं जेव्हा जेव्हा भेटले वगैरे. विशेष म्हणजे ट्रेनिंगला भेटलेल्या लेडीजने तर खूप खूप जास्त ॲप्रिशिएट केलं. तर हा सगळा हे झाला, हा हा सगळा पार्ट असा झाला की हा आपले सबस्क्रायबर याबद्दल या सगळ्या गोष्टी. म्हणून त्याचबरोबर बरोबर जेव्हा इकडे म्हणजे इकडे शिफ्ट व्हायचं झालं तेव्हा रूम बघणं किंवा ह्या गोष्टींमुळे काय झालं की वेळ बऱ्यापैकी गेला. त्याचबरोबर रेंजचा रेंज इथे खूप रेंजचा इश्यू आहे. वातावरण वगैरे खूप छान आहे, इथले लोकही छान आहेत राहण्यासाठी. पण काय होतं की आपण जेव्हा नवीन ठिकाणावरून येतो ना त्यावेळी काय होतं की आपलं कुठेतरी मन लागणं किंवा सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. एका लेडीजला जरा जास्त लागतो. बरेच आपले यूट्यूबर जेंट्स आहेत ज्यांचे अगदी ते शिफ्ट झाले तरी देखील त्यांचे व्हिडिओज वगैरे सगळं रेग्युलर आहेत, रेग्युलर असल्यासारखं. परंतु माझ्यासाठी हा खूप मोठा एक बदल आहे, एका ठिकाणावरून म्हणजे एका शहरातून दुसरीकडे येणं. मी सध्या तुम्हाला माहीत आहे की मी सध्या जॉब वगैरे न करता घरी होते, त्यामुळे घरी घरी असणं, व्हिडिओज करणं, इन्फॉर्मेशन देणं, त्याचबरोबर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी येणं, पुन्हा जॉब रेग्युलर करणं आणि त्यामध्ये व्हिडिओ करणं हे कुठेतरी बरं ते तेही सोपं आहे, परंतु त्यातही रेंज नसणं हे थोडंसं अवघड आहे. त्यामुळे मग म्हणून मी विचार केला की आज आपण सहजच, मला हे लाईव्ह येऊन सांगायचं होतं, परंतु मग मी विचार केला की आज आपण इथे लाईव्हमध्ये आपण आपल्याला रेंजच येणार नाही, त्यापेक्षा आपण सहजच अशा गप्पा करूया, सांगूया की अशा अशा गोष्टी घडल्या आहेत. त्यामुळे मला थोडंसं व्हिडिओसाठी मला प्रॉब्लेम्स आले, व्हिडिओ करता आले नाही, परंतु यानंतर रेग्युलर नक्कीच राहण्याचा प्रयत्न करणार आहे. विशेष म्हणजे जे भेटलेले सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी तरी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला काही जण असे म्हटले की मॅडम आज घरी गेल्यावर व्हिडिओ करा. इथपर्यंत मला असं जे बघत असतील, ज्यांनी आपले व्हिडिओज बघितले असतील त्यांना लक्षात आलं असेल की आपण असं म्हटलं मॅडम आज घरी जाऊन व्हिडिओ बनवा असे देखील म्हटले. आणि ट्रेनिंगला आठ दिवस झाले, परंतु त्यानंतरही मला घरच्या ज्या गोष्टींमुळे करता आले नाही. आता ही कसं या रूममध्ये वगैरे सामान वगैरे कमी असल्यामुळे आवाज फिरतोय, तर तुम्हाला कदाचित थोडासा त्याचाही प्रॉब्लेम येईल, परंतु पुढे अपडेट राहण्याचा, अपडेट देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. कारण पुढे थर्ड टेट आहे, पुन्हा सेकंड फेजसाठी देखील आपल्याला प्रयत्न करायचे आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की जरी माझं सिलेक्शन झालं असलं तरी देखील मी तुम म्हणजे तुमची साथ सोडणार नाही, तुमच्यासोबत राहणार आहे. बरेच जणांना असं वाटतं की मॅडम तुमचं झालं, आमच्यासाठी तरी काही करा, असे मला काही जण म्हटले. मला एक दोन जेंट्स असे म्हटले होते की मॅडम आमचं राहिलेलं आहे म्हणे, आणि त्यांच्या वाईफचं वगैरे सिलेक्शन झालेलं होतं आणि आमचं राहिलेलं आहे म्हणे, मॅडम आमच्यासाठी करा म्हणे, तुमचं झालं म्हणून तुम्ही स्टॉप होऊ नका. म्हटलं असं अजिबात नाही आहे, माझं सिलेक्शन झालं आहे म्हणून मी व्हिडिओ करत नाही आहे असं अजिबातच नाही आहे. प्रॉब्लेम असा झाला की इथे रेंज नाही आहे, वेळ थोडासा कमी पडतोय. आपण पूर्वी कसं की रेग्युलर आपल्याला तेवढा वेळ मिळत होता, त्यामुळे रेग्युलर कधी अपडेट असल्यावर एक दोन व्हिडिओज असायचे. आता अपडेट्स वगैरे मी देण्याचा जास्तीत जास्त देण्याचा टेलिग्रामला प्रयत्न करणारच आहेत. व्हिडिओ पण आपले येतीलच, नवीन नवीन गोष्टी ज्या घडतील त्याचे व्हिडिओज येतीलच. आणि आणखी अन्य कुणी कुणाचे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तेही तुम्ही अपडेट घेण्याचा प्रयत्न तिथून करतच राहा. मी पण अपडेट देण्याचा प्रयत्न म्हणजे यापुढे तरी रेग्युलर राहणार आहे, कारण कुठेतरी आता आता कळालेलं की कुठले कार्ड्स तिथे चालतात, कशाला रेंज आहे, तर मग त्याच्यानंतर <coughs> त्या अनुषंगाने आपले आपल्याला रेंज वगैरे मिळाली आहे, तर त्यामुळे आता आपण व्हिडिओज आपले अपलोड अपलोड होतीलही. आणि मला खरंच सगळ्यांचे मी सगळ्यांचे खूप खूप जास्त आभारी आहे. इथे जेवढे जेवढे लोक आपले म्हणजे भेटले, आपले सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी खरंच इतका विश्वास दाखवला ना, म्हणजे हे तर फक्त एका जिल्ह्यापुरतं झालं, जिल्ह्यामध्ये ते पण आपले जे लोक लागलेले ते जे ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे किंवा जे अजून आपल्या व्हिडिओची वाट बघतात किंवा जे अन्य ठिकाणी लागलेले आहेत ते पण काही लोक आपल्या संपर्कामध्ये आहेत, परंतु त्यांना आपण अजूनही भेटलेलो नाही. परंतु चा याच्यावरून शीतावरून भाताची परीक्षा त्याप्रमाणे थोड्याशा लोकांवरून कळालेलं आहे की आपलं चॅनल खरंच किती लोक किती किती लोकांपर्यंत गेलेलं आहे आणि किती लोकांना ते आवडलेलं आहे. म्हणजे अगदी काही काही लेडीज मला असे म्हटले की माझ्या वडिलांनी तुमचे व्हिडिओ पाहिले मॅडम आणि मला सांगितलं की ह्या मॅडमचे व्हिडिओ बघत जा, ह्या एकदम करेक्ट इन्फॉर्मेशन देतात. किंवा मग काही जणांचं असं म्हणणं आहे की माझे मिस्टर मला आवर्जून सांगतात की तू सगळ्यांचे बघ, पण ह्या मॅडमचे नक्की व्हिडिओ बघ, ह्या काही गोष्टींना फार क्लिअरली सांगतात किंवा व्यवस्थित सांगतात. किंवा काही जेंट्स येऊन मला म्हटले की मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओ आवर्जून बघतो, आम्हाला बाकीच्यांच्या पण गोष्टी म्हणजे आम्ही त्या बघतोच, परंतु काही तुमच्या ज्या गोष्टी असतात ना त्या इतक्या व्यवस्थित आणि क्लिअरली तुम्ही व्यवस्थित समजावून सांगितलेल्या असतात, त्यामुळे तुमचे व्हिडिओज आम्हाला आवडतात. आणि ह्या ह्या गोष्टीने मला खरंच खूप जास्त मोटिवेशन मिळालं आणि तेव्हापासून मग मी प्रयत्नशील होते की आपल्याला रेग्युलर राहायचं रेग्युलर राहायचं. परंतु आता हे इतक्या दुरून येणं, सामान आणणं, ते सामान शिफ्टिंग, रूम बघणं, पुन्हा रेग्युलर शाळेमध्ये आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद शाळा म्हणजे शहरात नसतात, मग त्या खेड्यात असतात, त्यातही पाणी पाऊस, मग डेलीचं अपडाऊन कसं करायचं, काय करायचं, कुठून कसं यायचं, कारण इथे इथे काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये जाण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की थोडंसं अंतर जास्त असल्यामुळे आपल्याला थोडा म्हणजे लेडीजला थोडासा त्रास होतो. आता इथं ठीक आहे की माझं नशीब चांगलं आहे की मला रोडवरची शाळा मिळाली, परंतु तरी डेली तिथं जाणं, तिथून येणं हे थोडंसं आता थोडंसं अंगवळणी पडायला थोडासा नक्कीच वेळ लागणार आहे, परंतु बघूया आता काय गोष्टी घडतात. आता मला याचबरोबर म्हणजे सतराच्या भरतीबद्दल देखील सांगायचं आहे की मला बरेचसे जण सतराच्या भरतीबद्दल विचारताय. तर मित्रांनो चौदा तारखेला सतराची जी भरतीवर प्रक्रियेवर स्टे आहे तर त्याची सुनावणी होती, परंतु सतराच्या भरतीची सुनावणी ही चौदाची सुनावणी जी झालेली नाही आहे, पुढची डेट मिळाली आहे, पुढची डेट कुठली आहे, काय आहे किंवा काय गोष्टी आहेत, तर मला जशी इन्फॉर्मेशन मिळाली तशी मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु एक गोष्ट आहे की या विधान परिष विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी सतराची भरती देखील पूर्णत्वास जाण्याची शक्यता आहे. म्हणजे टेट वन आणि टेट टू या दोन्ही भरती प्रक्रिया कुठेतरी जुलै महिन्यापर्यंत पूर्ण करण्याची दाट शक्यता आहे. तरी मी दोन हजार सतराच्या विद्यार्थ्यांना आवर्जून सांगेल की तुम्ही ज्या प्रकारे तेवीससाठी प्रयत्न चालू आहेत तसंच सतरासाठी तुम्ही तुमचे तुमचे प्रयत्न सोडू नका. म्हणजे तुम्ही एक आणि दोन मार्कांनी राहिलेले असेल तर तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणारच आहे. त्यामुळे तुम्ही कुठेतरी थंड राहू नका, तुम्ही कुठेतरी तुमचे प्रयत्न चालूच असू द्या. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायचं होतं. हा रँडम रँडम Video होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की नेमके काय काय कसे कसे प्रॉब्लेम्स आले, कशा कशा गोष्टी घडत आहेत, तशा मी तुम्हाला माझ्या लाईफ म्हणजे माझ्या डेलीच्या याच्यामध्ये येणाऱ्या काही गोष्टी, काही महत्त्वाच्या गोष्टी वगैरे मी शेअर करतच जाणार आहे. त्यासाठी अजूनही तुम्ही आपलं पॅशनेट जर्नी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे किंवा अपडेट्स तुम्हाला याच्यानंतर नक्की मिळत जातील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.